नमस्कार, माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. सकाळच्या वाजल्या आहेत साडे अकरा. याच्या आधी कॉल आला होता, त्याच्यामुळे आम्ही उठून पटकन फटाफट आवरलं. जे काही रोजची कामं आहेत ते आवरून घेतली, देवपूजा वगैरे, कारण संडे होता आणि आम्ही संडेला नॉनव्हेज वगैरे खात नाही. आणि मग आम्ही काय रेडी झालो. अर्णव तर रेडीच झाला, पण त्याला टी शर्ट काय आवडत नव्हतं, तर मलाही आवडलं नाही, कारण सारखं तोच घालत होता म्हणून. मग मी सांगितलं चेंज कर म्हणून. त्याचं मग खूप मया चालते किंवा प्रेम होतू जातं असं म्हटलं तरी चालेल. तो खूप म्हणजे हे आहे, इमोशनल आहे. मग आम्ही मस्त असं रेडी झालो. रेडी झाल्यानंतर रेडी झाले बघू शकता तुम्ही मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. आणि मी साधी सिम्पलच जाते, नो मेकअप नो काय, असं फक्त लिपस्टिक आवडते म्हणून. मग काय हिचा ही आली आणि हिचं चाललेलं होतं असं तसं दादा दादा करून. मग काय आपलं थोडंसं खाल्लेलं होतं सकाळीच, मग काय गाडी तर पाहिजे, गाडीत तर पोट गाडीचं पोट भरणं गरजेचं आहे. आम्ही ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही आलो आणि सगळे मम्मी पप्पा भाऊ वगैरे सगळे आले होते. आणि ही ज्योती मोदक खाते आणि मोदकलाच कोणीतरी तिथेच जाता जाता नाही नाही मोमोज आहेत म्हणून असं बोलले होते. आता मोदक आणि मोमोजमध्ये फरक नाही आहे का? खूप मोठा फरक आहे. तर हे ज्याला कळतं त्यालाच माहिती असतं किंवा त्याला त्यांनीच समजू शकतं की मोदक आणि मोमोजमध्ये खूप सारा फरक आहे आणि कोणाकोणाला माहितीसुद्धा नाही असे पण आहेत. म्हणून मग मी पण मोदक वगैरे खाल्ला आणि गणपतीचं दर्शन घेतलं मेन म्हणजे. आणि नंतरच हा हा व्हिडिओ भावाकडे होता, त्यामुळे लेट झालेला आहे. मग त्याचं दर्शन, गणपतीचं, महाडचा जो गणपती आहे त्याचं दर्शन झालं वरद विनायकचं. नंतर आम्ही निघालो परत. मग परत रस्त्यात काही खूप मोठा पाऊस पडायला लागला. आता पाऊस पडतोच आहे तर मग काय भूक लागणारच आहे, कारण थंडी पाऊस सगळ्या ह्याच्या वातावरणामध्ये भूक तर लागतेच. मग घरूनच दिवाळी आणली होती मम्मीने, मला पण थोडी आणि त्यांना पण म्हणून. आणि मग बेसनचे लाडू, डाळीचे लाडू, चिवडा वगैरे खूप असं आणलं होतं, ते खाल्लं आम्ही, कारण मम्मी पप्पाचा उपवास होता. तुम्ही पण बाहेर जाताना असं घरूनच घेऊन जाता का? आणि हिचं चाललेलं होतं शेव घेते, पापडी घेते, असं घरूनच काहीतरी थोडं घेऊन गेलं तर खूप मजा वाटते खाण्यामध्ये. मग एका ठिकाणी ना वडापाववाल्याच्या इथे थांबलं, हॉटेलच होतं आणि अक्षरशः त्याचे वडापाव खूप छान होते. त्याने वडापाव बनवले होते, त्याच्यात जी रेड कलरची चटणी ना ती पण खूप टेस्टी होती. आणि खूप मग सगळ्यांनी ना मस्त असे वडापाववरती ताव मारला. आणि मम्मी पप्पाचा उपवास होता, त्यामुळे मग त्यांना खिचडी घेतली होती. आणि मला तर खरंच मी वडापाव खातच नाही, पण वडापाव खूप आवडला. कधीतरी म्हणतात ना चेंज काहीतरी, म्हणून मी पण वडापाव खाऊन आपलं मस्त वडापाव वगैरे नाश्ता झाला आहे म्हटल्यावरती अजून काहीतरी गोष्ट पाहिजेच, बरोबर की नाही? मग वडापाव वगैरे खाऊन झाल्यानंतर जी गोष्ट सगळ्यात एंडिंगला किंवा सगळ्यात पहिल्यांदा पाहुणे आल्यावर पण देतात तीच गोष्ट मला पाहिजे असते. ते तर तुम्ही ओळखा काय आहे ते. मम्मी खिचडी वगैरे खात होते. आणि तुम्ही पण बाहेर गेले तसं नाश्ता केला तर खूप छान वाटतं. मला तर ना हॉटेलपेक्षा स्ट्री स्ट्रीट स्टाईलच खूप आवडतं. म्हणजे रस्त्यावरती वगैरे खूप असे छोटे छोटे स्टॉल टाकून असतात ना, खूप छान वाटतं. मग सगळा नाश्ता वगैरे झाला, ते चहा तर झालाच पाहिजे आणि चहा पण खूप टेस्टी असा होता. आणि मग याच्यानंतर आमचा पुढचा प्रवास हा तुम्ही दुसऱ्या व्लॉगमध्ये नक्की बघा. आणि व्लॉग कसा वाटला, मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.